मोदक खायचा कसा? गरमागरम मोदक घ्यायचा, असं फोडायचा आणि छान अशी साजूक तुपाची धार. नमस्कार, Cooking with Vaishali सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर आपण संकष्टी स्पेशल रेसिपी बघणार आहोत आज, उकडीचे मोदक. या ठिकाणी मोदक अगदी परफेक्ट होण्यासाठी, त्यानंतर जास्त वेळ मोदक मऊ लुसलुशीत राहण्यासाठी काही टिप्स तुम्हाला सांगितलेले आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात प्रथम आपण सारण बनवून घेणार आहोत. मोदकासाठी जे सारण लागतं त्याचं साहित्य बघूयात. इथं मी दोन नारळ खिसून घेतलेले आहेत. खिसून मिक्सरमधून हलकेसे बारीक करून घ्यायचेत आपल्याला, म्हणजे मिक्सर चालू बंद चालू बंद असं करत एकदम एक सेकंदासाठी आपल्याला चालू करायचा मिक्सर आणि बंद करायचा आहे. असं करत खिसून मी हे थोडंसं बारीक करून घेतलेलं आहे. खूप जास्त बारीक करायचं नाही, नाहीतर त्याची चव जी आहे ती बिघडू शकते. इथं मी दोन नारळ खिसून घेतलेले आहेत आणि वाटीनं मोजलं तर हे चार वाटी नारळाचं खीस आहे. या ठिकाणी दोन वाटी गूळ घेतलेला आहे आणि हा गूळ पण मी खिसून घेतलेला आहे. खिसून किंवा तुम्ही सुरीच्या साहाय्याने पण कट करून घेऊ शकता, फक्त यामध्ये जास्त मोठे तुकडे नाही राहिले पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला गूळ जो आहे तो खिसून किंवा बारीक करून घ्यायचा आहे. त्यानंतर वेलची पूड घेतलेली आहे अर्धा चमचा, जायफळची पूड आहे या ठिकाणी अर्धा चमचा, त्यानंतर खसखस घेतलेली आहे एक चमचा आणि साजूक तूप लागणार आहे आपल्याला. आपण सारण बनवायला घेऊयात. कढई आपली गरम झाली चांगली, खसखस भाजून घ्यायची आहे. एकदम मंद गॅसवरती खसखस भाजायची आहे आपल्याला, हलकीशी भाजायची आहे. तुम्ही कढई गरम करून गॅस बंद केला तरी चालेल, त्यामध्ये खसखस भाजून जाते. एक मिनिट खसखस भाजून घेतली आहे मी. या ठिकाणी बघू शकता रंग याचा चेंज झालेला आहे. आता काढून घ्यायची आहे. आता आपल्याला गुळाचा पाक बनवायचा आहे, तर गूळ सगळा गूळ यामध्ये टाकायचा आहे आणि गूळ जो आहे तो व्यवस्थित यामध्ये आपल्याला वितळून घ्यायचा आहे. थोडंसं पाणी टाकलं तरी चालेल यामध्ये, म्हणजे पटकन गूळ जो आहे तो मेल्ट होतो. अगदी थोडंसं पाणी टाकायचंय, दोन ते तीन टेबलस्पून टाकायचे पाणी. गॅस मोठाच ठेवायचा आणि सतत ढवळत राहायचे. यामध्ये आपल्याला साजूक तूप घालायचे दोन चमचे. आता या ठिकाणी बघू शकता तुम्ही आपला पाक ऑलमोस्ट तयार झालाय. तर पाक झालाय हे कसं ओळखायचं, तर आहे या मिश्रणाला हलकासा फेस यायला सुरुवात झाली की समजायचा आपला पाक झालेला आहे. आणि या स्टेजला आपल्याला यामध्ये खोबऱ्याचा जो खीस आहे तो घालून घ्यायचा आहे.
हे व्यवस्थित आपल्याला मिश्रण जे आहे ते एकजीव करायचे, मिक्स करून घ्यायचे. पाक यासाठी करायचा की यातलं जे खोबरं आहे ते पटकन शिजलं जातं आणि चवही खूप छान लागते अशा पद्धतीनं जर तुम्ही पाक बनवून घेतला तर. आणि मोदकही टिकायला जास्त वेळ टिकतो. आणि सारण जरी तुम्ही शिल्लक राहिले तुमचं सारण तरी तीन चार दिवस आरामात टिकतं रूम टेम्परेचरला. त्यामुळं पाक बनवून घ्यायचा आणि पाक बनवल्यामुळे जास्त वेळ पण लागत नाही, सारण पटकन तयार होतं. या ठिकाणी खोबऱ्याचा किस टाकल्यानंतर दोन ते तीन मिनिटं मीडियम गॅसवरती चांगलं परतून घेतलं हे आणि आपलं जे सारण आहे ते तयार झालेलं आहे. तर या स्टेजला आपल्याला गॅस बंद करायचा. इथे बघू शकता तुम्ही, असं साईडला सारायचं आणि पाण्याचा अंश ज्यावेळेस आपल्याला दिसत नाही त्यावेळेस समजायचं की आपलं सारण व्यवस्थित तयार झालेलं आहे. जास्त ड्राय करायचं नाही, जास्त जर ड्राय केलं आपण तर त्याची टेस्ट जी आहे ती व्यवस्थित लागत नाही मोदक खाताना. पद्धतीनं आपल्याला गॅस बंद करायचा या स्टेजला. आणि गॅस बंद केल्यानंतर आपल्याला यामध्ये जायफळ घालायचे, जायफळची पूड, त्यानंतर वेलची आणि खसखस जी आहे ती ओबडधोबड या ठिकाणी मी बारीक करून घेतलेली आहे, तशीच टाकली तरी चालेल. आणि मिक्स करून घ्यायचं. लक्षात ठेवा, सगळ्यात महत्त्वाची टीप, सारण बनवत असताना सारण जास्त ड्राय होऊ द्यायचं नाही. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीनं आपल्याला हे सारण बनवून घ्यायचंय. हे सारण जे आहे ते पूर्णपणे थंड करून घ्यायचंय. थंड करून घेतल्यानंतरच मोदक बनवायला घ्यायचंय. गरम सारण मोदकामध्ये भरायचं नाही. उकड काढून घेऊयात आपण. त्यासाठी मी इथं कढई घेतलेली आहे, तुम्ही कोणतंही जाडबुडाचं भांडं घेऊ शकता. या ठिकाणी अर्धा वाटी दूध घेतलेलं आहे. सगळं मेजरमेंट मी या वाटीनं घेतलेलं आहे. अर्धी वाटी दूध घ्यायचंय आपल्याला, किंवा तुम्ही एक वाटीही घेऊ शकता. आणि दीड वाटी पाणी घ्यायचंय, म्हणजे दोन वाटी पिठासाठी दोन वाटी दूध आणि पाण्याचं प्रपोर्शन आपल्याला घ्यायचंय. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आता याला चांगली उकळी काढून घ्यायची आपल्याला. यामध्ये टाकायची आपल्याला दीड चमचा साखर, एक चमचा साजूक तूप आणि थोडंसं मीठही टाकायचं आहे आपल्याला. पण मीठ जे आहे ते आपलं हे जे मिश्रण आहे ते उकळी आल्यानंतर मीठ आपल्याला टाकायचं आहे, कारण यामध्ये आपण दुधाचा वापर केला आहे आणि दूध फाटू शकतं, त्यामुळे मीठ जे आहे ते सगळ्यात शेवटी टाकायचे उकळी आल्यानंतर. या ठिकाणी आपलं मिश्रण हे उकळलेलं आहे चांगलं. यामध्ये पाव चमचा मीठ टाकायचे आणि आता आपल्याला पिठी यामध्ये टाकून घ्यायची. या ठिकाणी दोन वाटी तांदळाची पिठी घेतलेली आहे. गॅस बंद करायचा आहे आणि पिठी टाकायची आणि हे चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. लक्षात घ्या, आपण ज्यावेळेस पिठी टाकतो त्यावेळी आपलं जे पाणी आहे, पाणी आणि दूध उकळलेलं असावं, चांगलं खळखळतं उकळलेलं असावं. त्याच्यानंतरच आपल्याला पिठी यामध्ये टाकायची आहे, म्हणजे उकड व्यवस्थित बसते आणि मोदक आपले छान होतात. हे आता आपल्याला दहा मिनिटं असंच झाकून ठेवायचं. गॅस बंद केलेला आहे, गॅस चालू करायचा नाही. दहा मिनिटं झालेले आहेत. आता चेक करूया. छान अशी वाफ बसली आहे. आता ही एका परातीमध्ये आपल्याला शिफ्ट करायची. उकड जी आहे ती आपल्याला गरम असतानाच मळून घ्यायची आहे. आता हाताला भाजू नये म्हणून या ठिकाणी मॅशरचा वापर करतेय मी. तुम्ही पेल्याच्या सहाय्याने पण हे करू शकता, मळू शकता उकड. तर अशा पद्धतीने याच्या ज्या गाठी आहेत, गुठळ्या ज्या आहेत त्या मोडून घ्यायच्या आहेत आपल्याला. व्यवस्थित सगळ्या गाठी मोडायच्या आहेत. तर अशा पद्धतीने एक दोन ते तीन मिनिटं मॅशरच्या सहाय्याने मी याच्या सगळ्या गाठी मोडून घेतल्या. या ठिकाणी बघू शकता तुम्ही. याचं सगळं पीठ काढायचंय आणि आपल्याला हाताने हे पीठ जे आहे ते मळून घ्यायचंय. या ठिकाणी हाताला थोडंसं पाणी लावायचंय. पाणी मी कोमट करून घेतलंय, थंड पाणी घ्यायचं नाही, थोडंसं कोमट करून घ्यायचंय. पीठ जे आहे ते आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचंय. जर उकड व्यवस्थित झाली तर मोदक छान वळता येतो आपल्याला. तर एक सात ते आठ मिनिटं आपल्याला पीठ जे आहे ते मळून घ्यायचंय. मध्ये मध्ये आपल्याला पाण्याचा हात घ्यायचा आहे. या ठिकाणी सात ते आठ मिनिटं पीठ चांगलं मळून घेतलंय आणि आपलं मोदकासाठीचं पीठ जे आहे ते तयार आहे. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, अगदी कापसासारखं मऊ लुसलुशीत छान असं पीठ तयार झालेलं आहे. आता आपलं पीठ तयार झालंय हे कसं ओळखायचं, तर एक छोटासा गोळा तोडून घ्यायचा आणि त्याला गोल करायचा आणि प्रेस करायचा. साईडनं क्रॅक जातात का बघायचं, तर कुठेही क्रॅक गेलेला नाही, याचा अर्थ आपलं पीठ जे आहे ते व्यवस्थित झालेलं आहे. या ठिकाणी तयार पीठ झाकून ठेवायचे, थोडंसं कापड ओलं करायचे आणि हे झाकून ठेवायचे, नाहीतर कोरडं पडू शकतं पीठ आणि मधून त्याला चिरा जातात मग मोदक बनवताना, त्यामुळे हे झाकून ठेवायचे. त्याचे गोळे बनवून घेऊयात आपण. उरलेलं पीठ झाकून ठेवायचे. अशा पद्धतीनं हातावरती व्यवस्थित मळून घ्यायचं.
आणि अशा पद्धतीने याचा गोळा बनवायचा. अशा पद्धतीने अशाच पद्धतीने सगळे गोळे बनवून घ्यायचे. सगळे गोळे आपल्याला झाकून ठेवायचे आणि एक गोळा घेऊयात आपण फक्त मोदक बनवण्यासाठी. बाकीचे उरलेले गोळे आणि पीठ पण झाकून ठेवायचे. थोडंसं पिठामध्ये बुडवून घ्यायचे आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला लाटायची आहे ही पारी. जास्त प्रेस करायचं नाही, आपण चपाती लाटतो तशा पद्धतीने लाटायचं नाही, तर अगदी हलक्या हाताने लाटायचे. मध्ये मध्ये थोडंसं पीठ टाकायचे. जास्त पातळ पण पारी करायची नाही आणि जास्त जाडसर पण ठेवायची नाही, मीडियम लाटायची आहे. अशा प्रकारे आपली पारी लाटून झाली आहे. इथे बघू शकता तुम्ही, जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाडसर पण ठेवायची नाही. अशा पद्धतीने लाटून घ्यायची आहे. थोडंसं पीठ जे आहे ते हातावरती पण लावून घ्यायचे आणि बोटांना पण लावायचे. अशा पद्धतीनं पारी हातावर ठेवायची आणि त्याच्या कळ्या ज्या आहेत त्या एकदम खालून घ्यायच्यात आपल्याला. अशा पद्धतीनं मध्ये मध्ये फक्त थोडासा पिठाचा हात घ्यायचा आहे. कळ्या जवळजवळ घ्यायच्यात म्हणजे मोदक खूप सुंदर दिसतो. एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यावेळेस आपण पारी लाटतो त्यावेळेस जास्त पण पिठाचा वापर करू नका. जास्त जर पिठाचा वापर केला तर आपण ज्यावेळेस कळ्या पाडतो त्यावेळेस त्या एकमेकांना व्यवस्थित चिकटत नाहीत. तर अशा पद्धतीनं बघू शकता तुम्ही, खूप सुंदर या ठिकाणी कळ्या पडलेल्या आहेत. मस्त. आता यामध्ये सारण भरून घ्यायचे. सारण भरपूर भरायचे. चमच्याच्या साहाय्याने थोडंसं दाबून घ्यायचे खाली, हलक्या हाताने फिरवायचं आहे मोदक आणि या सगळ्या कळ्या ज्या आहेत त्या एकत्र करायच्यात या ठिकाणी. वरती थोडंसं एक्स्ट्राचं पीठ जर आलं असेल तर काढून घ्यायचे, म्हणजे हे जास्त जाडसर होत नाही वरच्या साईडला. तर अशाच पद्धतीनं आणखी एक मोदक तुम्हाला करून दाखवते. अशा प्रकारे पारी लाटून झाली आहे. मध्ये मध्ये थोडासा पिठाचा हात घ्यायचा आहे. कळ्या एकदम जवळजवळ घ्यायच्यात. अशा पद्धतीनं वाटी तयार झालेली आहे आपली, बघू शकता तुम्ही, खूप सुंदर कळ्या पडल्यात, मस्त. आता यामध्ये भरपूर असं सारण भरूयात.
या ठिकाणी भरपूर सारण भरलेलं आहे. थोडंसं प्रेस करून घेतलंय सारण जे आहे ते खाली एकदम दाबून घ्यायचं आहे आपल्याला, थोडंसं हलक्या हाताने दाबायचे, जास्त प्रेस नाही करायचं. आणि अशा पद्धतीनं कळ्या ज्या आहेत त्या सगळ्या एकत्र करायच्या आहेत. सुंदर कळ्या पडलेल्या आहेत, इथे बघू शकता तुम्ही. खूप सुंदर आकार पण आलेला आहे मोदकाला आणि अतिशय सुंदर कळ्या पडल्या. वरती टोकाच्या साईडला जर जास्त पीठ आलेलं असेल तर ते काढू शकता तुम्ही. तर अशाच पद्धतीनं उरलेले मोदक पण करून घेणार आहे मी. आता हे जे मोदक आहेत ते झाकून ठेवायचेत आपल्याला, घ्यायचे थोडंसं ओलसर करायचे आणि तो कपडा जो आहे तो मोदकांवरती झाकून ठेवायचा आहे. या ठिकाणी अकरा मोदक बनवून झालेले आहेत. तर आता हे आपण उकडायला ठेवूयात. तर सगळ्यात महत्त्वाची टीप आहे की आपला मोदक जास्त वेळ मऊ लुसलुशीत राहण्यासाठी याला थोडंसं पाण्यामध्ये डीप करून घ्यायचे, भिजवून घ्यायचे आणि मग ठेवायचे स्टीमरमध्ये. स्टीमर किंवा स्टीलची जाळी जरी असेल तर त्याच्यावरती पण तुम्ही उकडायला ठेवू शकता. आणि थोडंसं अंतर ठेवायचं, दोन मोदकांच्या मध्ये थोडंसं अंतर ठेवायचं, कारण शिजल्यानंतर त्याचा आकार थोडासा वाढतो, एकमेकांना चिकटतात, त्यामुळे अंतर ठेवूनच ठेवायचं आहे मोदक. आणि या ठिकाणी मी कापड टाकलेलं आहे, तुम्ही केळीचं पान असेल तर केळीचं पान किंवा हळदीचं पानही टाकू शकता. हळदीच्या पानाने सुगंध अगदी छान येतो. थोडंसं पाणी स्प्रिंकल करायचंय अशा पद्धतीनं, एकदम थोडंसं नॉर्मल. आता या ठिकाणी मी केशरच्या काड्या भिजत घातलेल्या आहेत दुधामध्ये. दूध थोडंसं गरम करून घ्यायचंय आणि मग भिजायला घालायचे, त्यामुळे कलर छान येतो. ऑप्शनल आहे, तुम्हाला जर टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता, नाही टाकलं तरी चालेल, पण याने रंग छान येतो. एक एक केशरची काडी लावायची आणि थोडंसं यामधलं दुधाचं जे पाणी आहे ते पण लावायचं याला. खूप सुंदर दिसतात मोदक. अशा पद्धतीनं सगळ्या मोदकांना मी केशर आणि केशरचं थोडंसं पाणी लावून घेतलेलं आहे. आता हे उकडायला ठेवूया. या ठिकाणी स्टीमरमध्ये पाणी उकळायला ठेवलं होतं मी आणि पाण्याला उकळी आल्यानंतर ठेवायचं आहे आपल्याला मोदकाचं भांडं जे आहे ते. आणि मोठ्या गॅसवरती आपल्याला दहा मिनिटं याची चांगली वाफ काढून घ्यायची आहे. दहा मिनिटं झालेले आहेत, चेक करूया. तर मोदक आपले उकडलेले आहेत. या ठिकाणी बघू शकता रंगही अगदी खुलून आलाय आणि केशरचा रंग तर खूपच सुंदर दिसतोय. या ठिकाणी बघू शकता तुम्ही. आता हे लगेच काढायचं नाही आपल्याला, थंड करून घ्यायचे, दहा मिनिटांनी काढायचे, कारण तुम्ही जर लगेच काढायला गेला तर हे जे कापड आहे खालचं या मोदकांना चिकटून येतो आणि त्यामुळे आपला मोदक जो आहे तो तुटू शकतो. त्यामुळे हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आणि नंतरच काढायचे. ही सगळ्यात महत्त्वाची टीप आहे. दहा मिनिटं झालेले आहेत, बघूयात आपण मोदक थंड झालेत का.
या ठिकाणी बघू शकता तुम्ही, अगदी मोदक सहज निघतोय, अजिबात फुटत नाही किंवा तुटत नाहीये आणि एकदम मऊ लुसलुशीत मोदक आपले तयार झालेत. अजिबात मोदक तुटलेला नाही. या ठिकाणी बघू शकता सुंदर कळ्या पण या ठिकाणी बघू शकता तुम्ही, अगदी सुंदर आलेले आहेत आणि मोदक ही खूप सुंदर झालेले आहेत. तर अशाच पद्धतीनं दुसरी बॅच पण उकडून घ्यायची आहे. तर बघू शकता तुम्ही किती सुंदर कळ्या आलेल्या आहेत. अतिशय सुबक मोदक दिसतोय, अजिबात फुटलेला नाही, तुटलेला नाही आणि रंग किती खुलून आले. अशा पद्धतीनं उकडीचे मोदक आपले तयार आहेत. मोदक जर तुम्हाला ऑर्डर करायचे असतील तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि मोबाईल नंबरही दिलेला आहे, तर त्या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप करू शकता. आपल्या मोदकाची एक खासियत अशी आहे की आपण पूर्णपणे साजूक तुपामध्ये मोदक बनवतो आणि गूळ जो आहे तो केमिकल विरहित गूळ वापरतो. त्याचप्रमाणे एकदम फ्रेश मोदक असतात, कोकणी पद्धतीने बनवलेले मोदक आहेत. तुम्हाला जर ऑर्डर करायचे असतील तर ऑर्डर करू शकता. लिंक आणि मोबाईल नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तिथं जाऊन तुम्ही मोदक ऑर्डर करू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार.